बऱ्याचशा पहलवानापर्यंत आपण जात असतो, त्यांची मुलाखती, डॉक्युमेंटरीज, व्हिडिओज बनवत असतो. आज आपण अशा पहलवानाच्या घरी आलो की एक काळ असा होता की तेव्हा असलं काही सोशल मीडिया नव्हता, परंतु जुने जाणकार लोक सांगतात की हा पहलवान खूप चांगला होता.
नव्हतं.
वस्ताद अफसर शेख आणि दोन्ही त्यांचे मुलं चांगल्या जोडीतील पैलवान होते आणि पूर्ण घराणं जे आहे ते कुस्ती क्षेत्रामध्ये आहे.
हा, क्षेत्रामध्ये.
ह्यांच्याकडनं जाणून घेऊ घेणार आहोत की त्या पूर्वीच्या कुस्त्या कशा असायच्या, कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्या, कुस्ती क्षेत्रातला जो प्रवास आहे. काका, पहिल्यांदा तुमचं स्वागत, तुम्ही वेळ दिलात. आता पाठीमागं बघतो आपण द्राक्षाची बाग, खूप मोठी बाग आहे.
भाग हा आहे.
शेती बागेमध्ये आता द्राक्षे आणि काय काय घेताय पीक?
ऊस घेतो, टोमॅटो, अशी काय पिकं घेतो आम्ही.
हम्म. हम्म. बऱ्यापैकी भाग पण आता सदन दिसतोय हो.
सदन आहे, सदन आहे. ते महाडिक दादा आल्यामुळं.
हां, आता कुस्तीविषयी जर जाणायचं झालं तर तुमच्या कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्या? डायरेक्टली त्या प्रश्नाला हात घालतो मी, कारण की फक्त तुमच्याविषयी आम्ही नाव ऐकून आहे, तसलं हे सोशल मीडिया हे काळ नव्हता, त्यामुळे तुमच्या कुस्त्या काय बघायला मिळत नाहीत.
होय, मिळत बी नाहीत आणि ते फोटो मिळते
कुठं तर मिळालं तर एखादा फोटो मिळतोय, ते पण आता कुठं फोटोग्राफर त्यावेळेस नव्हत्यात.
नव्हतेच.
तर मला त्याबद्दल सांगलं तर बरं होईल.
बरोबर.
कुस्त्या कोणाकोणासोबत झाल्या?
माझ्या कुस्त्या <coughs> सोलापूरला झाल्या, धुळ्याला झाल्या, तुमच्या इकडं कर्नाटकमध्ये झाल्या, हुबळी, पुन्हा इकडं बेळगाव, अशा ठिकाठिकाणी झाल्या, पुण्याला झाल्या अधिवेशनमध्ये.
हम्म. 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 बरं बरं बरं. अधिवेशनमध्ये किती वेळेस मेडल वगैरे काय?
चांगलं. आद अधिवेशनमध्ये मे मिळेल त्यावेळेला कुठे मिळेल आणि काय पद पत्र द्यायचे एवढंच ते.
हम्म. तरी पण खेळला असेल ना स्पर्धेत महाराष्ट्र केसरीला वगैरे?
हो, होय होय होय. महाराष्ट्र केसरीपर्यंत आम्ही नाही पोचलो, कारण आमच्यापेक्षा फार मोठे पहलवान होते त्यावेळेला.
हम्म. बर बर बर. हम्म.
हे मारुती माने म्हणा, आंधळकर, मोहम्मद हनीफ, हजरत पटेल, दीनानाथ सिंह, हे गणपत खेडकर, हे अशी मोठी मोठी पैलवान आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
चंबा मुतनाळ, हे असली मोठी मोठी पैलवान होती त्यावेळेला.
हम्म. हम्म.
मग त्यावेळे त्यावेळेला आम्ही दोन नंबरमध्ये खाली खालच्या ह्याच्यात होतो.
त्यावेळेस तुमची जोड कशी असायची? बर. हां हां. तरी आता त्यावेळेसचे पहलवान कोण होते, म्हणजे त्यांच्याबद्दल सांगा, म्हणजे नाव लक्षात येईल आम्हाला पण, बाबा त्यावेळेस हे पहलवान होते. कुस्त्या झाल्यात जेणेकरून तुमच्या.
माझ्या ना, हां हां हां, ते सांगतो ना मी.
हां.
या ह्या आमच्या जिल्ह्यामध्ये इकडं तुमचं फॉर्तीचा वडर, पुन्हा तुमचं सदाशिव ताकमोगे, पुन्हा तुमचं ते मोठ्या मोठ्या कुस्त्या, मोठ्या मोठ्या पैलवानची नावं सांगतो तुम्हाला मी.
हम्म. हम्म.
परत पांडुरंग चौगुले,
हम्म.
सोलापूरचे, पुन्हा रतन पडनूर म्हणून एक होतात, अर्जुन फुलारी, अशा सगळ्याबरोबर मी कुस्त्या लढून त्यांना काय जिंकवलं ते काय जोडी जोडीवर सुटल्या, पण हरलो नाही कधी.
हं. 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 हं, हं, हं. नाही, कुस्ती आहे शेवटी काय चालायचं इकडं तिकडं.
हा शेवटी हां सुटल्यावर कुस्ती.
पण अ, कुस्त्या खेळामध्ये हां.
इकडं बघ बा धुळ्याला तुमच्या शंकर आष्टेकर, ह्याच्या पुन्हा गणपती यादव, हे असल्याबरोबर झाले चांगलं चांगलं इकडे बी झाल्यात.
हं. हं.
पुन्हा इकडं तुमच्या हिरामन बनकर पुण्याचा, लक्ष्मण वडार.
बरं. त्यांच्याबरोबर झाली? हां.
होय, हो हो, लक्ष्मण वडारबरोबर माझी कुस्ती आहे.
त्यांच्याबरोबर कुस्त्या झाल्या? मग चांगल्या कुस्त्या झाल्या.
हो, चांगलं आहे मोठे.
चांगल्या पहलवानाबरोबर म्हणजे चांगल्याच मोठ्याच कुस्त्या.
हो हो, आता मी आता माझं वय आता ऐंशी ऐंशी वर्षाचं वय आहे, ऐंशी चालू आहे.
त्यांचं नाव सांगा. हां. सुरुवात कुठनं झाली तालीम?
तालीम आमची तालीम लिंगेश्वर मंदिरात तालीम होती.
गावात तालीम आहे?
हा तालीम आहे, मंदिरात होती पहिली.
बरं.
आता तिथं जरा जादा गर्दी हे झाल्यामुळं त्यांनी परत गाववाल्यांनी बाहेर काढले. ते बाहेर काढल्यानंतर ते आम्ही काय नव्हतो, पण देवळात तालीम असल्यामुळं आमच्या गावात पैलवानकीचं फार म्हणजे हे झालं होतं, प्रसिद्धी झाली.
हं.
आणि तिथून बाहेर तालीम काढल्यामुळं आमच्यातलं थोडंसं तालमीतलं थोडं कमीपणा झाला, असं झालं ते.
पण बऱ्यापैकी गावात पैलवान आहेत अजून.
आहेत की पोरं आहेत की गा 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 एक गावा गावड्याचा एक आहे ते. अजून आमचे बा बालारपीचा एक मुलगा आहे, ते कोल्हापूरला असतो.
आणि मुलांबद्दल जर झालं तर अ, तुमची मुलं पण चांगल्या जोडीत खेळलेले दोन्ही मुलं.
हो चा होय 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 होय
त्यांच्याबद्दल पण सांगा.
होय, त्यांनी चांगल्या कुस्त्या केल्या.
हं. ते अ, कोणासोबत कुस्त्या झाल्या त्यांच्या वगैरे?
त्यांच्या कुस्त्या काय आता त्यांच्या काय एवढ्या मोठ्या लई जोड्या नव्हत्या, पण ते काय होत्या, पण होते चांगल्या होत्या, पण आता ते काय माझ्या आठवणीत काय राहतंय काय.
होते की चांगल्या पहलवानासोबत झाल्यात हो कुस्त्या. हं, हं.
माझ्या अजून मी ह्याच्यापेक्षा सुद्धा कितीतरी मोठ्या संग हात घातला आहे, पण ते मला आता आठवत नाही.
हं. हं, बरेचसे कुस्त्या असे.
हा, आमचं कुस्तीवरच सगळं घराणं होतं आणि कुस्तीवरच सगळं जीवन होतं.
आता तिसरी पिढी आता पुढं जे नातू वगैरे आहेत का पहलवान?
नातू वगैरे आहेत का आता त्यांना चा दहावीत आहेत अजून, त्यांना आता पुढे त्यांना शिक्षण देऊ, काय ते पैलवान करू.
हं. हं.
नातू म्हणजे आता हेच बालारपीचा पोरगा आहे कोल्हापूरला सेवा करायला, चांगला होणार तो.
हं, हं. ते आहे चांगलं होणार. शंभर टक्के चांगलं होणार.
हो हो हो, चांगला आहे ते.
आणि अ, काका त्यावेळेस असं बक्षीस वगैरे काय असायचं काय?
बक्षीस कशाचं हो त्यावेळेला, बक्षीस जादा नव्हतीच, जादा
हं.
त्यावेळा थिएटर कुस्त्याच होत होत्या ज्यादा करून.
हम्म.
खेडेपाड्यात काय शंभर रुपये, कुठं दीडशे रुपये, कुठं दोनशे रुपये अशा कुस्त्या व्हायच्या.
हम्म.
आणि पुन्हा थिएटरला आपलं हजार रुपये देणार, कुठं पंधराशे, कुठं दोन हजार, ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा काय जादा पैसे नव्हते आमच्या.
हम्म. एवढं.
ह्या असे पैसे असते तर
हम्म. लय मोठं झालं असतं.
हां काय बोलायचं.
नक्कीच आत्ताच्या पहलवानासाठी चांगले दिवस आलेले आहेत.
आलेले आहेत, फार मोठे दिवस आलेले आहेत ते.
हम्म. हम्म.
आम्हाला अगदी असं वाटतं की काय बोलायचं काम नाही.
हम्म. अ, काका, अशा काही कुस्त्या असतात की पैलवानी जीवनामध्ये आज तुम्हाला नवीन पैलवानाच्या कुस्त्या जरी बघितलं की तुम्हाला वाटते की अरे आपले दिवस पूर्वीची कुस्तीतले आठवणार, कारण आत्ताच्या पैलवानापेक्षा पूर्वीची जी कुस्ती आहे खूप स्पर्धा असायची, एकापेक्षा एक चांगले मोठमोठे पैलवान असायचे.
हं. बरोबर आहे. होय, असायचे.
तर तुमची अशी कोणती आठवण आहे की ज्या पैलवानासोबत प्रेक्षणीय कुस्ती झाली?
माझी कुस्ती प्रेक्षणीय हिरामन बनकरबरोबर झाली.
हम्म.
शंकरराव मोहिते पाटील होते खुद्द कुस्ती बा लावण्यासाठी.
हम्म.
हां, मोहिते पाटील आपले.
बर बर. कुठं होती ती कुस्ती?
हां, अकलूजलाच होते.
अकलूजला.
अकलूजलाच होते. आणि परत तुमच्या दुसरी प्रेक्षणीय कुस्ती शंकर आष्टेकरबरोबर धुळ्याला झाली.
हम्म, हम्म.
ती कुस्ती दोन अडीच तास कुस्ती होऊन अशी कुस्ती झाली.
तिथंच ऑल इंडिया चॅम्पियन बनलायत काय?
नाही आले ते थिएटरला थिएटरला होते.
थिएटर थिएटर म्हणजे स्पर्धा.
हं. स नाही म्हणजे तिकीट लावून कुस्त्या.
हा, तिकीट लावून तिकीट लावून असायचं त्यावेळेस यायचे लोक.
हां ते हो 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 फुल. आताच कोण जात नाही ते फुकट.
फुकटचं कोण जाईना आता.
<laughs>
तिकीट किती असायचं त्यावेळेस?
तिकीट असायचं पाच रुपये, तीन रुपये.
त्यावेळेस पाच तीन म्हणजे भरपूर.
खुर्चीवर बस, खुर्चीवर पाच रुपये, जमिनीवर तीन रुपये, दोन रुपये.
खाली बसलं ते आयला भारी असायचं.
हां.
तेव्हा काय पिक्चर पिक्चर नसायचं, त्यामुळे कुस्ती हेच मनोरंजन असायचं लोकांचं.
ए कशा मनोरंजन.
तरी पब्लिक यायचं लई बरं.
हां हां हो हो हो.
खरंच जुने दिवस म्हणू शकतो आपण.
हं.
थिएटरला तिकीट काढून लोक यायचे.
हो हो.
आज असं झालं की येत्यात लोक अजून सुद्धा कुस्तीला चांगले दिवस आहेत.
आहेत आहेत आहेत.
आता तर उलट लई चांगले आहेत म्हणायचं, कारण एवढं पहलवानाला पैसा मिळतोय.
हां, मिळतंय.
फक्त पहलवानाने प्रामाणिकपणे कुस्ती केलं पाहिजे.
पण हे राहिलं. हां हां, कष्ट केलं पाहिजे.
कारण कुस्त्या पहिल्यासारखी कुस्ती आता थोडं बघायला मिळत नाही आहेत.
हं, हं. आम्ही साहेब दोन ते अडीच हजार बैठक मारत होतो, दोन अडीच हजार जोर मारत होतो.
हम्म. मेहनत भरपूर असेल.
मेहनत भरपूर असायची. ही असली टांगटिंग मेहनत आमच्याकडे नाही. कुठं उड्या मारायच्या, कुठं काहीतरी हे करायचं, असलं नव्हतं.
हम्म. हम्म. देशी सगळं.
देशी सगळं, देशी सगळं खुराक बी देशीच सगळं देशी, म्हणजे मसराचं दूध, हां, तुमच्या खपली गव्हाची चपाती, असलं खुराक कुठलं हो त्यावेळेला.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेला एवढं खुराक नव्हतंच.
ऑल इंडिया चॅम्पियन कुठं झाला ते कधी?
अमरावतीला झालं.
आणि महाराष्ट्र चॅम्पियन?
महाराष्ट्र चॅम्पियनपर्यंत गेलतो.
हम्म.
उगं काय मी कसं आता महाराष्ट्र चॅम्पियन, पण एक दुसरा बसला नगरला.
हम्म. दुसरा बसला. हम्म.
हाय, महाराष्ट्र चॅम्पियन म्हणते ना.
हा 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 दुसरा बसला महाराष्ट्र चॅम्पियनमध्ये दुसरा.
ते किती कुस्त्या काढावं लागायचे?
हं?
किती कुस्त्या काढावं?
पा पाच पाच ते सहा कुस्त्या काढावं लागत होत्या.
पाच. त्यावेळेसचे महाराष्ट्र चॅम्पियन म्हणजे आताचा महाराष्ट्र केसरीच म्हणावं लागेल, कारण सगळे एकापेक्षा एक असे असणार मोठमोठे पहलवान.
महाराष्ट्र केसरी. हो हो. हा, असणार नाही का, खेळा खेळ बी तसाच होता चप्पल.
हं, तुमचं वजन किती असायचं त्यावेळेस?
माझा असायच ऐंशीच्या आतच, पण मी शंभर शंभर किलो the the सव्वा सव्वाशे किलो बरोबर मी समजत येत होतो.
हम्म, हम्म. खेळायचं. अरे वा.
हार जात नव्हतं.
नक्कीच. आणि आपण त्यांच्या गावामध्ये आलेलो आहे, पळूज गावामध्ये. आणि पळूज गाव कुस्ती क्षेत्रामध्ये पहलवानाचं गाव म्हणून ओळखलं जातं आहे.
होय.
एकतर जुने महाराष्ट्र के केसरी पहलवान बाला रफिक शेख ह्यांच्यामुळं गावाचं नाव खूप मोठं झालेलं आहे.
शेख
आणि दुसरं यांच्या घराण्याविषयी,
त्यांचे वय मग ते बाला रफी माझ्या भावाचा पोरगा.
हां, भा पुतण्याच, हां, आणि त्याचा, हां, आणि त्यांचा मुलगा पण सोहेल शेख, जे की शाहू आखाडा कोल्हापूर या ठिकाणी वसतात.
हा पुतण्याच आमचा, मीच त्याला तयार केला. हां, सोहेल शेख. हो, सराव करतात
सादिक पाटील सर, सादिक पटेल सर यांच्याकडे सराव करतात.
करतात
तोही मुलगा चांगला, एक दोन वर्षात तो तुमच्या गावचं नाव करणार.
येतं येतं करतंय करतंय करतंय.
काय कुस्त्या परवा चांगल्या केल्यात.
हो हो.
आणि दुसरं म्हणजे धनाजी मदने सर पण तुमच्याच गावचे, त्यामुळं कुस्ती निवेदकाच्या माध्यमातून तुमचं गाव आज साता समुद्रापलीकडे गेलंय, तर अख्खं महाराष्ट्र फिरत असतात त्यावेळेस.
गावचे गेलं.
तर मंडळी, अशा पद्धतीनं छोटीशी बाईट घेतलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जुन्या पहलवानांच्या या आठवणी असतात, तुमच्यापर्यंत पोच करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.